पकडा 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 पकडा. ये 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 ये.
नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या मुलींसाठी वापरलेल्या बूस्टर चेअरचा रिव्ह्यू देत आहे. बूस्टर चेअर तुम्हाला दाखवत आहे. तर खरं तर मी ही ऑनलाईन बूस्टर चेअर मागवली आहे. ह्या दोघींना त्यांच्या मावशींनी ह्या दोन्ही बूस्टर चेअर त्यांच्या बारशाला गिफ्ट केलेला आहे. तर जवळपास 6 महिने पूर्ण झाल्यानंतरनं 7व्या महिन्याच्या आसपास ह्या मी बूस्टर चेअर ऑर्डर केलेल्या होत्या. फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेल्या आहे. बूस्टर चेअर याच्यासाठी मी ऑर्डर केलेल्या होत्या. खरं ह्या बूस्टर चेअर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला इन्स्टॉलेशन करता येतं. अगदीच त्याला बॅक साईडला अशा प्रकारचे एक सीट आहे. त्यानंतर त्यांनी आपल्याला 2 दोऱ्या आणि हुक्स दिलेले आहेत की जेणेकरून आपण त्याचा कालांतराने किंवा आपल्याला जेव्हा लागेल तशा स्वरूपाने आपण त्याचा बाळांना झोका म्हणून देखील उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे बघा त्याला बंद दिलेले आहेत. ते बेल्ट आपण व्यवस्थित बांधून बाळांना व्यवस्थितरित्या त्याला बसवू शकतो, जेणेकरून ते पडणार वगैरे नाही याची त्यांनी काळजी म्हणून आपल्याला ते दिलेले आहे. त्याचबरोबर आपण कारमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. अगदी 6 प्रकारे आपण याचा वापर करू शकतो असे आपल्याला त्या बॉक्सवरती त्यांनी त्या तशा पद्धतीचे इन्स्ट्रक्शन दिलेलेच असतात. आणि अगदी सोपं आहे. पुढचा जो ट्रे आहे तो ॲडजस्ट करता येतो. त्यानंतर बाळांना तसं बसवायचं आणि बाळांना नंतर तो जो काही बेल्ट आहे तो लावून त्यामध्ये पुन्हा हा ट्रे पॅक करायचा. अगदी सोपं आणि सुलभ पद्धतीने होईल. त्यानंतर ना आपण हीच बूस्टर चेअर आपण आपल्या रेग्युलर ज्या काही खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांवरती ठेवून त्याला बॅक साईडनी आणि मागच्या साईडनी आणि खालच्या साईडनी दोन्ही ठिकाणी अशा ह्या बेल्ट पॅक केल्यानंतर आपण बाळांना वरती देखील ठेवू शकतो जेव्हा आपल्याला त्यामध्ये त्याची गरज असेल. त्यामुळे हाय चेअरची विनाकारण मला वाटतं इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला गरज नाही लागू शकत बूस्टर चेअरमध्ये. आणि खरं तर आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काही खुर्चीवरती बसवूनच प्रत्येक वेळेस जेवण देतो असं नाही. अगदी मांडी घालून आपण खाली ताट ठेवून जमिनीवरती जेवणाची आपली भारतीय संस्कृती आहे. त्यामुळं मला असं वाटत नाही की आपल्याला नंतर कालांतराने याची जास्त गरज पडणार आहे. म्हणून खरं तर मी ह्या बूस्टर चेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. प्रत्येकाची चॉईस आहे कुणाला कशा स्वरूपाची करायचे, तर मला ह्या कम्फर्टेबल वाटल्या. आणि आता माझ्या बाळं ही जवळपास 1 वर्षाच्या झाल्यानंतर मी ह्यांचा वापर करत नाही आहे फार जास्त, कारण त्यातूनच खातात. तर पहा, त्यानंतर ना मी तुम्हाला सांगितलं ती म्हणजे गाजराची प्युरीची रेसिपी. तर गाजर स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याचे साल काढले आणि त्याच्या अशा लहान पातळशा काप करून घेतले. ते व्यवस्थित एका गरम पातेल्यामध्ये पाणी ठेवून उकळवून घेतल्या आणि त्याचं आपण आता हे भिजत घातलेले जे काही आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते ड्रायफ्रूट्स आणि त्याच्यामध्ये हे काप हे सगळं मिक्सरला फिरवून त्याची प्युरी करून घ्यायची. आणि ही आहे श्रीषा प्रिशाची आवडती गाजराची प्युरी. अशाच बाळांना खूप छान छान रेसिपी मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर ना आहे ती म्हणजे भोपळा आणि बीटची प्युरी. भोपळा धुवून पुसून काप करून घेतले आणि गाजर टाकून शिजवून ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आणि त्याची देखील प्युरी काढलेली आहे. तर बघा, ह्या सगळ्या प्युरी मी माझ्या बाळांना अगदी 6 महिने झाल्यानंतर द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि हो, मला तुम्हाला ह्या ठिकाणी हे सांगायचे, जर तुम्हाला देखील वाटत असेल ना की तुमचं बाळ 1 वर्षानंतर अगदी सगळ्या गोष्टी आपण खातोय त्या ताटातल्या सगळ्या गोष्टी जर त्यांनी खायला हवं, तर मी ज्या गोष्टी फॉलो केल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर मी देखील तुमच्या बाळामध्ये नक्कीच हा बदल पाहू शकता. त्यानंतर पहा, मी बऱ्याच वेळा अनेक व्हिडिओमध्ये माझ्या सांगत असते की लहान मुलांना आपण आपला क्वालिटी टाईम दिला गेला पाहिजे. आपण किती वेळ देतोय त्याच्यापेक्षा आपण तो कशा स्वरूपाचा देतोय हा खूप गरजेचा आहे. कारण काय आहे, आपण खूप जास्त धकाधकीच्या जीवनात जगत आहोत, आपल्याला खूप कामं असतात, तेवढा फारसा वेळ नसतो. परंतु अगदी आपल्याला भेटेल तेवढ्या वेळामध्ये आपण जर आपल्या लहान मुलांसोबत अशा प्रकारचे वेळ दिला तर मला असं वाटतं खरंच त्यांच्यानंतर येणाऱ्या भविष्यात आपल्या मुलांसोबत आपलं जे काही बॉन्डिंग आहे ते खरंच खूप छान प्रकारे होण्यास मदत होईल. अशा स्वरूपाचं मी जेव्हा माझे घरातली इतर कामं आवरत असते आणि ह्या माझ्या दोन्ही मुली श्रीषा आणि प्रिशा यांचे पप्पा जेव्हा घरी असतात संध्याकाळी कामावरून आल्यानंतरनं त्यांची अशाच प्रकारची धमाल मजा मस्ती चालू असते. तेच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पाहूयात, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि हां, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या काही कमेंट असतील, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला देखील विचारा. आणि हां, तुमच्याकडे काही अधिक गोष्टींचं सोल्युशन असेल तेही मला शेअर करा, जेणेकरून मला देखील माझ्या या पालकत्वाच्या जर्नीमध्ये त्याचा उपयोग होईल. चला तर मग पाहूयात व्हिडिओ.
या. घे, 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 घे.
हा. आता आलो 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 आलो. पकडला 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 पकडला. सीजन दिला, पकडला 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 पकडला. ये मला पकडा, मला पकडा, या. हा ये चल. आलो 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 आलो. पकडलं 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 पकडलं. हा हा. ये. आता प्रिशाला प्रिशाला पकडा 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 पकडलं. ये मला जेवायला ये ये चल ये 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 चल ये चल पकड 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 पकड. वा. आला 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 आला. चला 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 चला. आता कुणाला? पकडा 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 पकडला. आता कोणाला? प्रिशा प्रिशा दिदी प्रिशा दिदी प्रिशा दिदी. पकडा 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 पकडला. आता श्रीशा ये आता मला मला या या ये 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 चल चल मला पकडायला चल चल ये चल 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 गाडी पळव गाडी पळव. पकड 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 पकडला पकडला. आता मला पकडा ये. हो हो. आता सुशा दिदी सुशा आता सुशा दिदी पकडा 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 पकडला. तू पळ तू पळ पुढं पुढं पळ.